नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळी मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक आहे. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आपल्या भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आजचा हा दिवस आपल्याला त्या पराक्रमी वीरांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण सर्वांनी मिळून आपल्या भारत देशाला जगातील एक चांगला देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. बोला भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.